Mihir आणि जान्हवी ते दोघंही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत.
हां.
तू नेहमीच म्हणजे नाटकाचा दौरा म्हणा, मालिका म्हणा, कामासाठी बाहेर राहणं होतं. लहानपणापासून ते आत्तापर्यंत तुझ्या दोन्ही मुलांचा सपोर्ट तुला कसा होता?
खूपच, खूपच सपोर्ट आहे. एकतर काय झालं की मुळात ते सेफ झोनमध्ये होते माझ्या एकतर आईकडे आणि माझा नवरा.
हो.
म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर त्याची कंपनी बंद पडली, मग त्या सगळ्या गोष्टी. सो मला असं नाही, नाही, माझा नवरा ना इकडे काम करतो. मी काही खोटं-बिटं सांगत नाही. माझा नवरा घरात असतो, तो घरात छान मुलांना सांभाळतो. त्याच्या सवडीने त्याला जशी जशी कामं मिळतात तशी तो करतो. माझा नवरा काही नोकरी बिकरीला काही नाही. जेव्हा होता तेव्हा उत्तम कमवत होता, उत्तम सगळ्या गोष्टी त्याने केल्या.
हो.
त्यामुळे मी असं खोटं कधीच सांगत नाही की उगाच ह्या कंपनीमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस वगैरे काही नाही आहे, असं काहीही सांगत नाही मी.
काहीच नाही.
माझा नवरा उत्तम घर सांभाळतो आणि म्हणूनच त्याच्यामुळे मी आज बाहेर जाऊन काम करते.
बाहेर आहे. हं, हं, हं.
त्यामुळे मला काहीही असं वाटत नाही सांगायला. त्यामुळे तो उत्तमरित्या सगळं सांभाळतो म्हणून मी आज सेफली काम करू शकते माइंडली, की मला ते टेन्शन नाही राहत की आता मुलीजवळ कोण आहे, आता ह्यांचे मुलगा काय करणार आहे. बाकी आत्ता तर मोठे झाले म्हणा जान्हवी आणि मिहीर, पण आत्ता जेव्हा जान्हवी लहान होती तेव्हासुद्धा आई आणि बाबा, म्हणजे माझ्या नवऱ्याला सगळेजणं आम्ही सगळेच बाबा म्हणतो, कारण मी जेव्हा त्याला मिनेश म्हणायची तेव्हा मिहीर पण त्याला ए मिनेश आई बोलवतोय असा हाक मारायचा.
<laughs>
त्यामुळे आता सगळ्या तो इंडस्ट्रीचा बाबा झाला. इवन हर्षदा सुद्धा बाबाच म्हणते.
बाबाच म्हणतात त्यांना. ओके, खूप मस्त.
<laughs>